श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्याला यश काही मिळत नाही. तर यश मिळवायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे? यशस्वी होण्याची इच्छा ठेवा, परंतु कधीही त्याच्या मोहात तुम्ही पडू नका. यश आणि अपयश हे जीवनाचे दोन बाजू आहेत. आपल्या स्वप्नांचा पिछा करताना स्वतःची तुलना इतरांशी तुम्ही करू नका, कारण प्रत्येकाचा यशाचा मार्ग हा वेगळा असतो. मित्रांनो, यश ही एक प्रवास आहे, निकष नाही. प्रत्येक छोट्या यशाचा आनंद घ्या आणि तुमच्या मोठ्या ध्येयांकडे वाटचाल करा. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवून आणि कठीण परिश्रम करून आपण कोणतेही शिखर सर करू शकतो. सततच्या प्रयत्नाशिवाय यश अस्तित्वात येत नाही. प्रत्येक दिवसाला तुमच्या लक्ष्याच्या दिशेने एक पाऊल तुम्ही टाका. यशाची गुरुकिल्ली म्हणजे तुमचा आत्मविश्वास. तुमच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि ते साकार करा. अपयशाची भीती तुम्हाला यशस्वी होऊच देणार नाही. त्याचा सामना करा आणि तुमच्या यशाचा मार्ग प्रशस्त करा. कठोर परिश्रम, ध्येय आणि लक्ष्यावरील अखंड फोकस हे यशाचे तीन महत्त्वाचे स्तंभ. भगवंतावरती विश्वास ठेवा. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा एक नवीन संधी आहे, तिचा सदुपयोग करा. आयुष्यातील प्रत्येक अडचण ही आपल्या यशाच्या प्रवासातील एक पायरी आहे. जीवनाच्या पानावरती स्वप्नांची सजावट आहे, हरलेल्या मनाची पुन्हा एक सुरुवात आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आयुष्य हे एक कविता आहे, भावनांची शायरी आहे. कठीणाईतून मार्ग काढताना आपल्या मनाची कसोटी आहे. आकांक्षा लढा साथ देईल, कारण आपल्यात तेव्हा जीव आहे. जीवनाच्या या शर्यतीत तुझ्या स्वतःशीच खेळ आहे. मित्रांनो, स्वतःवरती विश्वास ठेवा. आपल्या आत्मविश्वासाच्या बळावर जगा. जिंकता येते, फक्त आपण आपल्या स्वप्नांना विश्वासाने पाहिले पाहिजे. सकारात्मकता ही जीवनाची सर्वोत्कृष्ट कला आहे. ती आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाते आणि ती सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आपल्याला येते ते भगवंताच्या नामस्मरणामुळे. त्यामुळे भगवंताचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, यश स्वतःशी खरे राहणे हे जगातील सर्वात मोठे यश. इतरांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःच्या संतुष्टीला महत्त्व द्या.
जीवन हे एक अनमोल भेट आहे, त्याचा आनंद घ्या आणि प्रत्येक क्षणाला मोलाचं बनवा. आयुष्यातील सर्वात मोठे शिक्षक आपले अनुभव. ते आपल्याला यशस्वी होण्यासाठी आवश्यक धडे शिकवतात. स्वप्न पाहणे महत्त्वाचे आहे, परंतु त्यांचा पिच्छा करणे अधिक महत्त्वाचे. त्यामुळे झोपून स्वप्न पाहण्यापेक्षा उघड्या डोळ्याने स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्यासाठी अतोरात रातोरात तुम्ही मेहनत करा. तुमची मेहनत असेल आणि स्वप्न मोठे असेल तर प्रत्येक यश तुमच्या पायाशी लोळून घेईल. मित्रांनो, स्वप्न पाहणे महत्त्वाचे, पण अधिक महत्त्वाचे हे की त्याचा पिच्छा करणे. आपल्या चुका ही आपल्या यशाची सीढी आहे. प्रत्येक चूक आपल्याला अधिक मजबूत आणि बुद्धिमान बनवते. प्रत्येकाच्या जीवनात संघर्ष आहेच, पण त्यातून येणारी शिकवण ही आपल्याला अधिक कण कणखर मजबूत बनवत असते. स्वतःला विकसित करणे हे यशाचे खरे रहस्य. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा नवीन सुरुवात आहे. तो आशावादी दृष्टिकोनाने सामोरे जा. कितीही वाईट परिस्थिती असली तरी हार मानू नका, खचून जाऊ नका. आपल्या भगवंतावरती आणि स्वतःवरती विश्वास ठेवून पुढे चला. नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा नवीन सुरुवात, त्यामुळे आनंदाने राहा. आयुष्य ही एक अनंत संधीची मालिका. प्रत्येक नवीन दिवसाला एक नवीन सुरुवात मानून तुमच्या स्वप्नांचा पाठलाग करा. अरे, प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे आणि आव्हाने हे जीवनाचे अटळ भाग, परंतु त्यांच्यातून मार्ग काढण्याची तुमची क्षमता ही तुमच्या यशाची खरी कसोटी. आत्मविश्वासच हा यशाचा मूल मंत्र. तुमच्या स्वतःवरील विश्वासाने तुम्हाला प्रत्येक अडचणीवर मात करण्याची शक्ती येते. सकारात्मक विचारांनी जीवनाची दिशा बदलू शकते. तुमच्या विचारांच्या शक्तीने तुमच्या आयुष्यातील बदल घडवून आणा आणि त्या सकारात्मकतेसाठी तुम्हाला पॉझिटिव्ह सकारात्मक व्हिडिओ पाहावे लागतील. त्यासाठी Swami Sewa Ani Mi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करून ठेवा. जीवनातील प्रत्येक संघर्ष हा तुमच्या आत्मबलाची परीक्षा घेत असतो. धैर्य आणि संयमाने पुढे जाऊन तुम्ही ते पार करू शकता. आयुष्यातील सर्वोत्कृष्ट गुरु हे आपले अनुभव आहेत मित्रांनो. त्यांच्यातून शिकून आपण आपल्या जीवनाचा दर्जा हा सुधारू शकतो. मित्रांनो, सतत स्वतःला आव्हाने देणे हे आपल्या विकासाचे रहस्य. आव्हानांचा सामना करताना आपण आपल्या सीमा ओलांडून यशस्वी होत असतो. जीवनाची वाटचाल म्हणजे सतत शिकण्याची प्रक्रिया. प्रत्येक चढ उतारातून आपण नवीन धडे घेतो आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो.
स्वतःच्या आपल्या आत्मसन्मानाला कधीही हरवू देऊ नका. तुमचा आत्मसन्मान हाच तुमच्या यशाचा आधार आहे. जीवनातील प्रत्येक गोष्ट काही ना काहीतरी आपल्याला शिकण्याची संधी देते, त्यामुळे ती उत्सुकतेने शिका आणि आपल्या ज्ञानाचा विस्तार करा. मित्रांनो, आत्मबल, प्रेरणा आणि व्यक्तिगत विकासाच्या महत्वांवर, पैलूंवर आज आपण ह्या संदेशातून प्रकाश टाकत आहोत. अत्यंत महत्त्वाचे जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर स्वतःची सुधारणा करण्याची आणि यशस्वी होण्याची प्रेरणा आपल्याला या संदेशातून मिळत असते. या मोलाच्या विचारांचा आधार घेऊन आपण आपल्या जीवनातील स्वप्नांचा पिच्छा करणे, आव्हानांचा सामना करणे आणि सतत विकास करणे यासाठी प्रेरित होऊ शकतो. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, परिस्थिती कितीही वाईट असू द्या, आपल्याला सामोरे जाणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी आणि आपल्या ध्येयांकडे अविरत पाऊल टाकण्यासाठी आपल्याला स्वतःवरती विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्या अपयशांकडे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून तुम्ही पहा. प्रत्येक अपयश हे यशाच्या मार्गावरील एक शिक्षण आहे. मित्रांनो, कठीण काळात सुद्धा तुम्ही आशावादी राहा. तुमच्या सकारात्मकतेची शक्ती हीच तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारी आहे. आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. धन्यवाद.